ओम नमः शिवाय मित्रांनो, मी प्रसाद मसने पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, खूप दिवस झाले मी पायऱ्यांच्या व्हिडिओ टाकतो आणि आता जुनं जाणतं पारंपरिक hindkesari, ओरिजिनल hindkesari ज्या मैदानाला असं म्हटलं जातं, असं हे पुसेगावचं ओरिजिनल hindkesari मैदान लवकरच तुम्हा आम्हा सर्वांसाठी भेटीला येत आहे. एका दोन दिवसावर हे मैदान आलं आहे मित्रांनो. मी काल एक व्हिडिओ टाकली होती पायऱ्यांची, तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये पायरे होते, काही फिक्स नव्हते, संभाविक होते. पण मला आज काही दोन असे पैरे समजले, ते फिक्स आहेत, संभाविक नाही, फिक्स आहेत. जवळजवळ 99% ते पैरे फिक्स आहेत. तर त्याच्याबद्दल मी आता तुम्हाला सांगतो. तर चला व्हिडिओला न जास्त वेळ करता चला मी पायऱ्यांपासून सुरुवात करतो मित्रांनो. आत्ताच झालेल्या वडकी मैदानामध्ये ज्यांनी प्रथम क्रमांक मिळवला असा विजय घाडगे फौजी, विकास शेठ घाडगे, आरोही पंकज घाडगे शेचवडी यांची लाडकी मुलूक मैदानी तोफ चाळी खांदी पब्लिकचा भिताड असा हिंद केसरी रायफल मित्रांनो. आणि याच्यासोबत आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो या सीझनची विक्रमी खरेदी कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे आणि कुमारी रिया प्रदीप गीते कात्रप बदलापूर यांचा हुकमी एक्का पाखरा मित्रांनो. सुंदर अशी गाडी पडेल मला वाटतं मित्रांनो आणि सुंदर असं या गाडीला घॅस लागेल. रायफलनी आत्ताच वडकी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आणि नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या सुंदर अशी गाडी पडेल मित्रांनो पुसेगावच्या hindkesari मैदानामध्ये. ही गाडी मित्रांनो आपल्याला 99% पळताना दिसेल पुसेगावच्या hindkesari मैदानामध्ये, रायफल आणि पाखऱ्याची गाडी. पुढचा पायरा असणार आहे मित्रांनो ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंग पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तुफान वेगाचा बादशाह असं ज्याला म्हटलं जातं, पब्लिक किंग तेजा 4141, तेजाबाई 4141 मित्रांनो हाही असणार आहे. आणि त्याचसोबत आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो गाडी क्षेत्रातील एक देखणं हत्यार असं ज्याला म्हटलं जातं मित्रांनो, असा जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उर्ली देवाची यांचा ओव्हरटेकचा बेताज बादशाह पिस्टन 2211 मित्रांनो. मित्रांनो तेजाबाई 4141 पिस्टन 2211 ही गाडी मित्रांनो आपल्याला hindkesari पुसेगावच्या मैदानात 100% नाही पण 99% तरी पळताना दिसणार आहे मित्रांनो. अशा या दोन गाड्या होत्या मित्रांनो, एक तेजाबाई 4141 आणि पिस्टन 2211 आणि दुसरी गाडी होती मित्रांनो पाखऱ्या आणि त्याला पळताना दिसणारे आपल्याला रायफल शिरसवडीकरांची. मित्रांनो अशा या दोन गाड्या 99% तरी पुसेगाव मैदानाला पळताना दिसतील आपल्याला मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.